राजकारणी लोकांनी शेतकऱ्याकडं फारसं लक्ष दिलं गेलं नाही आणि विरोधी पक्षाने इथे फक्त एकच काम केलं की स्वतःचा विकास करणे. हा काय असा मोकळा पक्ष नाही की काय वाऱ्यावर चालणार, फक्त त्यांना ते इलेक्शन पुरते ते वापरून घेतात. अशी काही उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो.
नमस्कार, मी आमदार या सदराखाली परभणी विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक असलेल्या विजय वरपुडकर यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. आता काही दिवसातच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि प्रत्येक पक्षाकडून वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तिकिटाची मागणी केली आहे. अशीच मागणी परभणी विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून विजय वरपुडकर यांनी केली आहे. त्यांना ही निवडणूक का लढावीशी वाटली, परभणी विधानसभेचे प्रश्न काय आहेत, आत्तापर्यंत परभणी विधानसभा मतदारसंघाचा विकास किती झाला, काय प्रश्न रखडले आणि काय विजन आहे, या संबंध बाबींचा आढावा आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपल्यासोबत विजय वरपुडकर आहेत. काय वाटतंय आपल्याला?
परभणी विधानसभेचे येणारी जी निवडणूक आहे, मी भाजपमध्ये प्रवेश केला आज 3 वर्ष झाले आणि एक परभणी विधानसभेमध्ये भाजपची एक चांगल्या प्रकारचा मतदार आहे आणि तो मतदार फार मोठ्या प्रमाणात आहे. मागील 10 वर्षापासून शिवसेनेचे आमदार इथे आहेत. विकास या परभणी शहराचा किंवा परभणी मतदारसंघात कुठे झालेला नाही. ना नवीन कोणता उद्योग आला, ना कुठल्या कॉपरेटिव्ह संस्था टाकल्या, ना कोणी कारखाने टाकले. इवन बस स्टँडचे बरेच वर्षापासून ते रखडलेलं आहे. नटराज मंदिराची तीच परिस्थिती आहे. रोडाची परिस्थिती, जो दर्गा आहे परभणीचा मोठा, त्याची सुद्धा तशीच परिस्थिती आहे. कुठलाच म्हणजे कुठला शैक्षणिक आणि सामाजिक असा कुठलाच विकास झालेला नाही. परभणी विधानसभामध्ये 54 गावे येतात. त्या 54 गावामध्ये मेन जो शेतीचा व्यवसाय केला जातो, शेतीविषयक नवीन धोरणं आणणे किंवा शेतीविषयक नवीन पिकं आणणे आणि नवीन पिकं आणून त्याचे डेव्हलपमेंट करणे, हे इवन इथं फार मोठ्या प्रमाणात कृषी विद्यापीठ आहे. परंतु राजकारणी लोकांनी शेतकऱ्याकडं फारसं लक्ष दिलं गेलं नाही आणि विरोधी पक्षाने इथे फक्त एकच काम केलं की स्वतःचा विकास करणे, त्याच्याशिवाय त्यांना दुसरं काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, माझं वैयक्तिक असं मत आहे की हे जे आमदार आहेत हे परभणी शहराशी यांचं नातं जुटलेलं नाही, हे बाहेरचे. या मातीतल्या माणसांमध्ये कोणी उभं केलं टाकलं तर निश्चितपणे मी आता सध्या या 3 वर्षापासून फिरतो, तर मला वाटतं की इथला भूमिपुत्र असायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून मी पुढाकार घेत आहे आणि त्यामुळे मला वाटतं की आपण जर निवडणूक लढवली तर एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं परभणी विधानसभेचा विकास करू शकेल, यासाठी माझा प्रयत्न चालू आहे.
पण सध्या जी परभणी विधानसभेची भाजपची स्थिती आहे संघटनात्मक, नेमकी कशी स्थिती आहे?
एकदम चांगली आहे. कसं आहे की हा भाजप हा कॅडर बेस आहे, हा काय असा मोकळा पक्ष नाही की काय वाऱ्यावर चालणारा. प्रत्येक बूथमध्ये आमचा बूथ एजंट असतो, आमचा शक्ती प्रमुख असतो, पन्ना प्रमुख असतो आणि प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचण्याचं काम आमचे कार्यकर्ते करतात. तसं कॅडर बेस पक्ष हा विरोधी नाही आहे आणि त्यामुळं एक भाजपची एक चांगली पकड या परभणी विधानसभेमध्ये आहे. आता आपण पाहिलं की आतापर्यंत जे निवडून आले आमदार ते फक्त भाजपच्या याच्यावर आले. आता भाजपची युती नसताना त्यांना शक्य नाही ते, असं वैयक्तिक मत माझं आहे आणि तो बेस माझ्याजवळ आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये आणि मग ग्रामीणमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भाजपचा मतदार निर्मित झालेला आहे.
बरं, आत्ता जी परिस्थिती आहे की आता शिवसेना शिंदे गट पण परभणी विधानसभेची मागणी करते, राष्ट्रवादी अजित पवार गटाने दावा ठोकलाय, नेमकं काय वाटतंय आपल्याला?
हा कसा आहे की हा प्रश्न जिल्हास्तरावर नाही मला म्हणता येणार. वरिष्ठ नेते आमचे जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहतील. मग तो शिवसेनेला सुटला तरी चालेल, राष्ट्रवादीला सुटला चालेल आणि आम्हाला सुटला तरी चालेल. आम्हाला सुटलं तर BJPकडून मी इच्छुक आहे आणि राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला सुटला तर आम्ही त्यांना पूर्ण मदत करू.
आपण आता आमदाराविषयी बोललात की ते परभणीचे नाहीत, त्यांचे नाळ जुळले नाही, पण आता त्यांच्याकडून प्रचार केला जाते की आम्ही 2-2 मेडिकल कॉलेज आणले, परभणीच्या विकासाचं काम केलं, काय नेमकं वाटतं?
त्यांनी त्यांचं मेडिकल कॉलेज आणलं, त्यांच्या स्वार्थासाठी आणलं. मग त्यांनी सुतगिरणी आतापर्यंत चालू करायचं ठरवलं होतं, ती का केली नाही? एखादा साखर कारखाना का टाकला नाही? एखाद्या किती लोकाला तुम्ही ज्या ज्या लोकाला तुम्ही तिकडे निवडणुकीच्या वेळेस कोणत्या संस्थेवर पाठवतात आणि निवडणूक संपली की त्यांना घरी वापस पाठवतात. असे काही खेड्यांना मुलं आहेत, फक्त त्यांना ते इलेक्शन पुरते ते वापरून घेतात. असे काही उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. तर ही पद्धत नाही आहे. त्याच्यामुळं काय 2 मेडिकल आणली नाही, त्यांनी स्वतःचं मेडिकल, उलट सरकारी मेडिकलला त्यांनी विरोध केला आणि इतकं लांबवलं.
हे मी स्पष्टपणे आरोप करतो त्याच्याबद्दल. अरे स्वतःचं मेडिकलमध्ये पटकन तर त्याचा वैयक्तिक स्वार्थ आहे त्याच्यामध्ये. आता जर तुम्ही स्वतःचं मेडिकल आणलं, लोकांसाठी आणलं म्हणत असाल तर तिथं फ्री ऑफ कॉस्ट करा ना, मग आम्ही मान्य करू की खरंच गाडव तुम्ही लोकांसाठी केलं. तिथं दावा सव्वा पैसे घ्यायला लागले तुम्ही, मग स्वतःचं कसं म्हणतो म्हणजे जनतेसाठी थोडंच आणलं तुम्ही.
आता सध्याची परिस्थिती आहे, मग कधीपर्यंत हे तिकीट वाटप जाहीर होईल, कधीपर्यंत वाटतं असं काय संदेश?
सर्वसाधारण या 10 तारखेच्या आत आचारसंहिता लागू शकते. 8 ते 10 किंवा जास्तीत जास्त 15 तारखेपर्यंत आचारसंहिता लागेल आणि 15 तारखे ते 20 तारखेपर्यंत कोणत्या पक्षाला सुटेल हे कळेल आणि कोणाला सुटेल हे सुद्धा.
हे होते भाजपचे विजय वरपुडकर, जे स्वतः परभणी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत आणि तशा पद्धतीने ते काम करत आहेत. मागील 3 वर्षापासून ते परभणी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन भेटी देत आहेत आणि त्याच विकास कामे कशी चालू आहेत हे देखील पाहत आहेत. आता या निवडणुकीमध्ये त्यांना तिकीट मिळतं का हे आपल्याला पाहावं लागेल, पण सध्या तरी ते मात्र आमदारकीची पूर्ण तयारी करताना दिसत आहेत. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.